सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर मित्रांनो, चोवीस आणि पंचवीस जून रोजी राज्यातील काही भागांमध्ये भयंकर अतिवृष्टी होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला चोवीस आणि पंचवीस जून रोजी महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, चोवीस आणि पंचवीस जून रोजी राज्यात मंगळवार आणि बुधवार आहे. या दरम्यान हवामान खात्याने ठिकठिकाणी राज्यात पावसाचे अलर्ट दिले आहेत. काही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी या दरम्यान होईल, तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या दरम्यान राहणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरात चोवीस आणि पंचवीस जून रोजी मोठा पाऊस होणार आहे. या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. तसेच जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला चोवीस आणि पंचवीस जून रोजी झालेला पाहायला मिळेल. तर सोलापूर, अहिल्यानगर आणि सांगलीच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस चोवीस आणि पंचवीस जून रोजी होणार आहे. संपूर्ण कोकणात मात्र मोठी अतिवृष्टी राहील चोवीस पंचवीस जून रोजी. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्यातील इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस चोवीस पंचवीस जून रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस चोवीस पंचवीस जून रोजी झालेला पाहायला मिळेल. विदर्भात देखील आपल्याला चोवीस पंचवीस तारखेला वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस चोवीस पंचवीस तारखेला झालेला पाहायला मिळेल. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.